मित्रांनो, मी आज आहे senapati bapat road, law college ज्याला आपण म्हणतो तिथे मी आहे. JW मॅरियटच्या मागे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अतिशय जबरदस्त असा Penthouse, जो की असणार आहे 1800 स्क्वेअर फीटचा. खूप भला मोठा हा तुम्हाला Penthouse बघायला मिळणार आहे. ह्याची जी एंट्री तुम्ही पाहिली ती ईस्ट वेस्ट फेसिंग आहे, पूर्व पश्चिम आहे. सर्वप्रथम आपण आता जाऊया ह्याच्या पहिल्या बेडरूममध्ये. पहिल्या बेडरूमची जी साईज असणार आहे मित्रांनो ती असणार आहे 14.6 गुणिले 10.6 एवढी, म्हणजे खूप मोठा असा तुम्हाला हा बेडरूम बघायला मिळतोय. विथ अटॅच टॉयलेट तुम्हाला हा बेडरूम बघायला मिळणार आहे. इथे तुमचं अटॅच टॉयलेट बाथरूम असणार आहे, बघू शकता तुम्ही, इथे तुमचं अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि इथं तुम्ही जर बघितलं तर नेहमी तुम्हाला असा ओपन व्ह्यू तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचं कारण सांगतो की इथे तुम्हाला आता बिल्डिंग वगैरे काही होणार नाही. हा जो तुम्ही पूर्ण परिसर बघताय, इथे जर बघाल तर इथे बिल्डिंग होणार नाही, कारण की हा पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे, म्हणजे आपलं चतुर्शिंगीचा डोंगर आहे. आणि इथं बघितलं तर इथं ऑलरेडी बिल्डिंग झालेली आणि खाली त्यांचं ॲम्युनिटी एरिया आहे, म्हणजे इथे तुम्हाला काहीच बघायला मिळणार नाही भविष्यामध्ये. असाच ओपन व्ह्यू तुम्हाला नेहमीसाठी असणार आहे. अतिशय चांगला असा हा Penthouse तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे. 3 BHKचा Penthouse आहे, 1800 स्क्वेअर फीटचा हा Penthouse तुम्हाला बघायला मिळतोय. बेसिक ॲम्युनिटीसह तुम्हाला हा Penthouse बघायला मिळणार आहे. आता आपण चाललेलो आहोत त्याच्या लिव्हिंग एरियाकडे, म्हणजेच आपल्या हॉलकडे. हॉल जर तुम्ही बघाल तर अतिशय तुम्हाला मोठा असा हॉल तुम्हाला बघायला मिळतोय. जर तुम्हाला हॉलची साईज सांगायची झाली मित्रांनो तर 21.17 स्क्वेअर फीटचा हा तुम्हाला हॉल बघायला मिळतोय, जो की खूप मोठा आहे, म्हणजे खूप बऱ्यापैकी मोठा असणार आहे हा तुम्हाला. हा हॉल अतिशय मोठा आहे. इथे समोर तुम्हाला जे आहे मित्रांनो, वरती तुमचं स्वतःचं टेरेस असणार आहे, कारण की हा Penthouse असल्यामुळे वरती तुमचं टेरेस असणार आहे. आणि टेरेसला जाण्यासाठी एक तर तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे. इथे तुम्ही लिफ्ट सुद्धा लावून मागू शकता किंवा तुम्हाला जर स्टेअरकेस पाहिजे तर ते देखील डेव्हलपर लावून देणार आहे. अशा पद्धतीने हे Penthouse तुम्हाला बघायला मिळतंय. आता आपण जाऊया ह्याच्या बाल्कनीमध्ये. बाल्कनीचा व्ह्यू तर मित्रांनो अतिशय जबरदस्त आहे. आता आपण आलेलो आहोत त्याच्या बाल्कनीमध्ये. बाल्कनी देखील तुम्ही बघाल तर अतिशय छान बाल्कनी आहे, म्हणजे तुम्ही संध्याकाळी मस्त बसू शकता आणि बसल्यानंतर नेहमीच तुम्हाला ऑक्सिजन मिळणार आहे, कारण की समोर तुम्हाला पूर्ण फॉरेस्ट एरिया म्हणजे आपला चतुर्शिंगीचा डोंगर दिसतोय तुम्हाला. मस्त असा तुम्हाला हा व्ह्यू नेहमीसाठी असणार आहे. इथे काही बनणार आहे का? नाही बनणार. इथे जर बघितलं तर सोसायटी आहे, इथे काहीच नाही आहे, म्हणजे ह्या त्यांचा ॲम्युनिटी स्पेस आहे, त्यामुळे इथे ॲम्युनिटीज बनणार.
3 BHKचा हा Penthouse असणार आहे. खूप कमी Penthouse मिळतात मित्रांनो मुळात पुण्यामध्ये. पुण्यामध्ये जास्त तुम्हाला प्रॉपर्टी अशी Penthouse वगैरे खूप कमी मिळतात. हा ब्रँड न्यू Penthouse आहे. 1800 स्क्वेअर फीटचा Penthouse आहे हा. पोझिशन साधारण डिसेंबरपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. आता आपण जाऊया याच्या किचनमध्ये. किचन बघाल तर तुम्हाला ड्युएल प्लॅटफॉर्मचा किचन बघायला मिळतोय. दोन प्लॅटफॉर्म आहे याला. किचनची जर साईज सांगायची झाली मित्रांनो, तर किचनची साईज आहे 12.6 गुणिले 9 स्क्वेअर फीटची ही किचनची तुम्हाला साईज बघायला मिळते. इथे एक तुमचा प्लॅटफॉर्म असणार आहे आणि इथे एक तुमचा प्लॅटफॉर्म असणार आहे. इथे तुमचं जे आहे तुम्ही वॉशिंग मशीन वगैरे ठेवू शकता, म्हणजेच तुमचा ड्राय एरिया असणार आहे. आणि वरती बघाल तर तुम्हाला इथे कपडे वगैरे साठी ही जागा तुम्हाला दिलेली आहे. अतिशय चांगला असा हा Penthouse आहे मित्रांनो, सोडू नका. पुण्यामध्ये JW Marriott hotel SB रोडला एवढी मोठी प्रॉपर्टी मिळणं खूप कठीण आहे, परंतु मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. आता आपण चाललेलो आहे ह्याच्या दुसऱ्या बेडरूममध्ये. दुसऱ्या बेडरूमची जर साईज सांगायची झाली मित्रांनो, तर ही 12 बाय 12ची आहे, म्हणजे 12 गुणिले 12 एवढा असा हा तुम्हाला साईज बघायला मिळते. इथे पण तुम्ही बघाल तर तुम्हाला इथे पुन्हा असं व्हेंटिलेशन, ओपन व्हेंटिलेशन मिळतं आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही किती छान असं तुम्हाला ग्रीनरी वगैरे दिसणार आहे. आणि इथे तुम्हाला मित्रांनो एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर इथे तुम्हाला भरपूर मोर बघायला मिळतात आहे. आणि ते मोर पिसारा वगैरे काढतात तेव्हा अतिशय सुंदर दिसतात. आपला राष्ट्रीय पक्षी आहे, खूप छान असा इथून तुम्हाला बघायला मिळतो. म्हणजे पुण्यामध्ये राहून मोर बघणे हे म्हणजे एक वेगळीच पर्वणी आहे. सो हा तुमचा सेकंड बेडरूम असणार आहे. आता आपण जाऊया याच्या थर्ड बेडरूमकडे. हा तुमचा थर्ड बेडरूममध्ये आपण चाललेलो आहोत. ही तुमची लॉबी असणार आहे थर्ड बेडरूमची. थर्ड बेडरूम जर पाहिला तर अतिशय मोठा आणि ह्यूज असं तुम्हाला थर्ड बेडरूम बघायला मिळतो. बघू शकता, खूप मोठा आणि ह्यूज असा हा थर्ड बेडरूम तुम्हाला बघायला मिळतो. विथ अटॅच टॉयलेट बाथरूम तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथे तुमचं थर्ड बेडरूमचं अटॅच टॉयलेट बाथरूम असणार आहे. चांगल्या क्वालिटीचं फिटिंग्स वगैरे तुम्हाला इथे दिलेले आहे. थर्ड बेडरूमची साईज सांगायची झाली मित्रांनो, तिसऱ्या बेडरूमची जर साईज सांगायची झाली मित्रांनो, तर ती असणार आहे 21 गुणिले 14.6 एवढी मोठी, म्हणजे बऱ्यापैकी मोठा हा तुम्हाला थर्ड बेडरूम बघायला मिळतोय. इथून जर तुम्ही पाहिलं तर नेहमी तुम्हाला असा ग्रीनरी व्ह्यू बघायला मिळणार आहे. अतिशय चांगला असा तुम्हाला हा नेहमीच व्ह्यू बघायला मिळणार आहे.
हा व्ह्यू का बघायला मिळणार आहे? कारण की पुण्यामध्ये आता फक्त एवढाच ग्रीनरी राहिलेली आहे आणि ही जी ग्रीनरी आहे ही आहे आपली चतुर्शृंगीचं जे मंदिर आहे त्याची ही साईड आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असा व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतो. आणि सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला इथे मोरांचं दर्शन 100 नाही 200% होणार, कारण तिथे समोरच मोर पिसारा वगैरे खोलून बसलेले असतात आणि अनेक वेळा आपण त्याला स्पॉट केलेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला अनेक वेळा ते दिसतील. म्हणजे अतिशय सुंदर असं हे वातावरण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आता आपण जाऊ याच्या टेरेसवर आणि याचा टेरेस किती मोठा असणार आहे आणि तिथे काय मिळणार आहे तेही सांगतो आणि शेवटी तुम्हाला प्राइस काय असणार आहे ते देखील मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की आतमध्ये तर तुम्हाला एक प्रायव्हेट लिफ्ट बघायला मिळते, सोबतच तुम्हाला इथे एक कॉमन लिफ्ट देखील बघायला मिळते. ही तुमची कॅरियर लिफ्ट असणार आहे आणि ती तुमची पॅसेंजर लिफ्ट असणार आहे. मित्रांनो, मी आता आलेलो आहे ह्याच्या टेरेसवर. ही तुम्ही टेरेस बघताय, ही तशी तर कॉमन टेरेस आहे. ह्या टेरेसशी तुमचा तसा काही संबंध नसणार आहे, कारण की मी तुम्हाला दाखवणार आहे ती तुमची व्यक्तिगत पर्सनल टेरेस आणि ती टेरेस असणार आहे ही वाली. ह्या बॉर्डरच्या पुढे ही तुमची टेरेस असणार आहे. ही बॉर्डर तुम्ही उंच देखील करू शकता. ही तुमची टेरेस असणार आहे. आणि मी खाली जसं तुम्हाला दाखवलं होतं एक जागा एलिव्हेटरसाठी, तुमच्या लिफ्टसाठी ती जागा म्हणजे ही तुम्ही खालनं डायरेक्ट फ्लॅटमधनं इथे येऊ शकता. इथून उतरून तुम्ही तुमच्या गार्डन इथे करू शकता. तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही कस्टमाइज इथे करून देऊ. जर तुम्हाला शामियाना पाहिजे तर तुम्हाला शामियाना देऊ, जर तुम्हाला गझिबो पाहिजे तर तुम्हाला इथे गझिबो करून देऊ. अशा पद्धतीने तुम्हाला इथे आम्ही काहीही बनवून देऊ शकतो. फक्त तुम्ही इथे सिमेंट कॉन्क्रीटचं काही बनवू शकणार नाही, बाकी तुम्हाला डेकोरेशन पाहिजे तसं इथे करून मिळणार आहे. अतिशय मोठा असा तुम्हाला फ्लॅट बघायला मिळतोय आणि समोर बघितलं तर आयुष्यभर असाच ग्रीन व्ह्यू तुम्हाला बघायला मिळणार आहे. कधीच इथे तुम्हाला इंटरप्ट होणार नाही, कारण की हा जो डोंगर आहे हा चतुर्शृंगी मातेचा डोंगर आहे. इथे फॉरेस्ट आहे, त्यामुळे इथे कधीच काही होणार नाही. अतिशय सुंदर असा हा Penthouse असणार आहे. आता चर्चा करूया ह्याच्या प्राईसची मित्रांनो. तर ह्याचं जे प्राईस असणार आहे ते 4 कोटी 80 लाख रुपये ठेवलेली आहे. निगोशिएबल आहे. जेव्हाही तुम्ही याल तर तुम्हाला नक्कीच इथे आम्ही एक चांगली डील देऊ, एक अतिशय मस्त डील देऊ. तर जर तुम्हाला ही प्रोजेक्ट बघायचा असेल, हे Penthouse बघायचं असेल तर दिलेल्या नंबरवर जरूर संपर्क साधा. आणि मित्रांनो, इथे तुम्हाला सोबत कार पार्किंग देखील बघायला मिळणार आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन प्रॉपर्टीसह, एका नवीन लोकेशनवर. तत्पूर्वी संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.